महाराष्ट्राच्या पायाभूत विकासाचा एक महत्त्वाचा अध्याय म्हणजे कोयना धरण. एकोणीसशे त्रेसष्ट साली हे धरण पूर्ण झालं आणि आजही राज्याच्या जलविद्युत उत्पादनाचा प्रमुख आधार आहे. पण ह्या भव्य धरणाच्या यशामागे हजारो कुटुंबांची विस्थापित होण्याची वेदना दडलेली आहे. कोट्यवधी युनिट वीज निर्माण करणाऱ्या या प्रकल्पासाठी कोयना प्रकल्पग्रस्तांना गेल्या अनेक दशकांपासून पर्यायी जमिनीची प्रतीक्षा आहे. आता मात्र या संघर्षाला एक दिशा मिळताना दिसतीये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जूनच्या पहिल्या पंधरवड्यात प्रकल्पग्रस्तांना जमीन उपलब्ध करून देण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. ही केवळ घोषणा नाही, तर वर्षानुवर्षाच्या प्रतीक्षेला उत्तर देणारा महत्त्वाचा टप्पा आहे. आज आपण पाहणार आहोत कोयना धरणाची संपूर्ण पार्श्वभूमी, त्याचं राज्याच्या विकासातील स्थान आणि प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा हा नवा टप्पा. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. प्रकल्पग्रस्तांचा संघर्ष, न थांबणारी वाटचाल. महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण म्हणून ओळख असलेल्या कोयना धरणामुळे राज्यात विकासाच्या अनेक शक्यता उभ्या राहिल्या. पण या विकासासाठी ज्यांनी आपलं सगळं गमावलं त्या धरणग्रस्तांचं दुःख आजही तसंच आहे, न संपणारं. या भागातील कित्येक कुटुंब अजूनही जमिनीच्या ताटपाटावर नाहीत, गावठाणासाठी वाट पाहतायत आणि नोकरीसाठी सरकारी दारात हेलपाटे मारतायत. अनेक दशकांपूर्वी धरण बांधून झालं. दरम्यान अनेक मुख्यमंत्री बदलले, सरकार आली गेली आणि पुनर्वसन खात्याचेही मंत्री बदलले, पण कोयना धरणग्रस्तांच्या व्यथा तशाच राहिल्या. त्यासाठी अनेक आंदोलनही झाली, मोर्चे निघालेत, परंतु जनता न्यायापासून वंचितच राहिली. पुनर्वसनासाठी ठोस पाऊल. कोयना धरण प्रकल्पग्रस्तांनी राज्याच्या प्रगतीसाठी जे बलिदान दिलं ते विसरणं शासनासाठी शक्य नाही आणि म्हणूनच त्यांच्या पुनर्वसनासाठी आता काही ठोस पावलं उचलली जात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मंत्रालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत स्पष्ट निर्देश दिलेत की पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामधील धरणग्रस्तांच्या पर्यायी जमिनी संदर्भातील प्रस्ताव तातडीने तपासून पुणे विभागीय आयुक्ताकडे पाठवावेत. विभागीय आयुक्तांनी हे सर्व अर्ज नीट पडताळून जूनच्या पहिल्या पंधरवड्यात धरणग्रस्तांच्या संघटनासोबत बैठक घेऊन पात्र लाभार्थ्यांना जमीन वाटपाची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी. या बैठकीत अजित पवार यांनी हेही स्पष्ट केले की सातारा जिल्ह्यातील तीनशे दहा आणि सांगलीतील दोनशे पंधरा पात्र प्रकल्पग्रस्तांची यादी तयार आहे आणि त्यांच्या जमीन वाटपाची कारवाई तात्काळ व्हावी. बाकी जिल्ह्यांनीही आपापले प्रस्ताव लवकरात लवकर सादर करावे. त्यांची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांवर आहे. विभागीय आयुक्तांनी त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यावा आणि जे प्रश्न शासन स्तरावर सोडवावे लागतील ते प्रस्ताव शासनाकडे पाठवावेत. या सगळ्या प्रक्रियेबाबत तातडीने निर्णय घेतले जाईल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या बैठकीत दिला आहे. मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, ग्रामविकास विभागाचे प्रमुख अधिकारी एकनाथ डवले, वित्त विभागाचे सौरभ विजय, संबंधित खात्याचे सचिव, जिल्हाधिकारी आणि प्रकल्पग्रस्तांचे नेते भारत पाटणकर आणि संग्राम संघटनेचे चैतन्य दळवी हे सुद्धा उपस्थित होते. या चर्चेमधून प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची दिशा ठरली आहे.
कोयना धरणाचा इतिहास पाहूया. satara जिल्ह्यात वसलेला आणि एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पूर्ण झालेले हे धरण आजही अभिमानाने उभं आहे. कोयना नदीवर उभारलेलं हे धरण म्हणजे आपल्यासाठी केवळ पाण्याचा साठा नाही, तर अभियांत्रिकी कौशल्याचे एक जबरदस्त उदाहरण आहे. एकोणीसशे छप्पन मध्ये या धरणाचं काम सुरू झालं आणि सात वर्षाच्या अथक मेहनतीनंतर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये हे धरण पूर्ण झालं. आज हे धरण महाराष्ट्राच्या वीज निर्मितीत महत्वाचं योगदान देतंय. पण एवढ्यावरच थांबत नाही. निसर्गाचं अप्रतिम रूप अनुभवायचं असेल तर इथला घनदाट जंगल, निसर्गरम्य परिसर आणि तिथे दिसणारे विविध प्राणी यामुळे हे ठिकाण पर्यटकांसाठीही आकर्षण ठरतं. फडणवीस सरकारचा टास्क फोर्स आणि पुढचं पाऊल. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळा मध्ये कोयना धरणग्रस्तांच्या अडचणी संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्प कृती दल टास्क फोर्स स्थापन केलं होतं. पीडितांचे लवकर पुनर्वसन करणे या फोर्सचे उद्दिष्ट होते. या टास्क फोर्स अंतर्गत पीडितांच्या समस्येसाठी वॉर रूमची स्थापना, पीडितांना पडीत जमिनीऐवजी सुपीक जमीन देणे, धरणग्रस्त लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे, पाणी आणि वीज पुरवठा देणं आणि गावांमध्ये पर्यटनासाठी बोटिंग सुरू करणे सरकारचे उद्दिष्ट होते. परंतु या सर्वांचीच अंमलबजावणी होईपर्यंत भाजप सरकार गेले आणि हे प्रकरण पुन्हा थंड पडले. आशेचं किरण. कोयना धरण महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी मोठं योगदान देत आहे, पण याचबरोबर हजारो धरणग्रस्त कुटुंबांच्या दुःखाची गोष्ट ही तशीच महत्वाची आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताज्या निर्णयामुळे या प्रकल्पग्रस्तांना लवकरच न्याय मिळेल अशी आशा वाढली आहे. शासन आणि प्रशासनाने एकत्र येऊन ही समस्या लवकरात लवकर सोडवावी, म्हणजे हे कुटुंबही विकासाचा भाग होऊ शकतील. तर मंडळींनो, कोयना धरणग्रस्ताच्या पुनर्वसनासाठी सध्याच्या उपाययोजनाबाबत तुमचं मत काय आहे? सरकारने अजून काय करावं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.